परमहंस परिव्राजकाचार्य आनंदाश्रम स्वामी महाराजांचे अल्पचरित्र. परमहंस परिव्राजकाचार्य आनंदाश्रम स्वामी महाराजांचा जन्म सुरेगाव, तालुका श्रीगोंदा येथे झाला. मॅट्रिकपर्यंत शिक्षण घेऊन त्यांनी महात्मा गांधींसमवेत स्वातंत्र्यसंग्रामात सहभाग घेतला. त्याच काळात त्यांना 2 वर्षे कारावासातही राहावे लागले. स्वातंत्र्यानंतर देशाची फाळणी झाल्याने उद्विग्न होऊन वयाच्या 22व्या वर्षी गृहत्याग करून ते श्रीक्षेत्र आळंदी येथे आले व त्यांनी ब्रह्मलीन विनायक महाराज साखरे यांच्या सहवासात 6 वर्षे अध्ययन केले. त्यानंतर चातुर्मासात पंढरपूरक्षेत्री व अन्य तीर्थक्षेत्रांमध्ये त्यांनी ज्ञानेश्वरीची 1000 पारायणे केली. पारायणे करीत असताना अर्धांगवायूने ग्रस्त झालेल्या मातोश्रींची 3 वर्षे अहोरात्र सेवा केली. त्यानंतर अनेक वर्षे श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ वैकुंठवासी रंगनाथ महाराज यांच्यासमवेत वेदांत ग्रंथांचे चिंतन केले. मातोश्रींच्या निधनानंतर अजान वृक्षाखाली पारायण करताना तीव्रतर वैराग्य झाल्यामुळे परमहंस परिव्राजकाचार्य कैवल्याश्रम स्वामी महाराज यांच्याकडून दंडी संन्यास दीक्षा घेतली. त्यानंतर त्यांच्यासमवेत काशी व गरुडेश्वर या क्षेत्री अत्यंत अंतर्मुख वृत्तीने चिंतन, निधिध्यासनात कालयापन केल्यानंतर 32 वर्षे आळंदी क्षेत्रामध्ये गोपाळपुरा येथील कन्हैयाश्रमात क्षेत्रसन्यासाप्रमाणे साधकांसाठी वेदांताचे पाठ सांगितले. असे परमपूज्य स्वामी महाराज 2002 ज्येष्ठ वद्य एकादशीच्या पुण्यपर्वकाळी ब्रह्मलीन झाले. त्यांना श्री क्षेत्र सुरेगाव या त्यांच्या जन्मभूमीमध्ये समाधी देण्यात आली. आजही ज्येष्ठ वद्य एकादशीला या ठिकाणी भव्य यात्रा भरते व सर्व भक्तांना स्वामी महाराज अलौकिक आनंद प्रदान करतात.